पाहू शकता keyless एंट्रीवाली कार आहे मित्रांनो. ही कीचं ऑप्शन नाही आहे याच्यामध्ये, स्टार्ट स्टॉप बटन येते, इंजिन स्टार्ट स्टॉप. ते कसं यूज करायचं, खूप लोक असे आहेत की आपल्या याच्यामध्ये डायरेक्ट यूज करतात. तर काही कसं यूज करायचं ते मी आज सांगणार आहे मित्रांनो. खूप जण असे चूक करतात की गाडीत आल्या आल्या डायरेक्ट येऊन इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन दाबून स्टार्ट करतात, क्लच दाबून. तर ह्या चूक आपल्याला करायची नाही. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला काय करायची, गाडी चालू केल्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुम्ही पाहू शकता फर्स्ट टाईम दाबायचे, एसेसरीज मोड ऑन होऊन जाते याचा. सेकंड टाईम प्रेस केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मेन इग्निशन चालू होते. एक दोन मिनिट सेकंद थांबायचं मित्रांनो, फ्युल पंप सगळं सर्क्युलेशन झाल्यानंतर मग आपल्याला क्लच दाबून स्टार्ट करायचं मित्रांनो गाडी. जसं की तुम्ही पाहू शकता आता स्टार्ट झालेली आहे गाडी. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टार्ट करायचे मित्रांनो. तर हे खूप बॅड हॅबिट आहे मित्रांनो. आपल्या ह्याच्यात असे खूप जण आहेत की डायरेक्ट आले की तुम्ही पाहू शकता क्लच दाबणार आणि डायरेक्ट चालू करणार गाडी. ते खूप बॅड हॅबिट आहे मित्रांनो. आणि ॲटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल कसं यूज करायचं, आपलं मॅन्युअल ए सीवर आपला व्हिडिओ आहे पहिला, तर नेक्स्ट व्हिडिओ आपण ॲटोमॅटिक क्लायमेट कंट्रोलवर बनवणार आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आपण टाकणार आहेत आपल्या चॅनलवर, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.